सोलापूर नगरीत आयोजित करण्यात आलेल्या बौद्ध साहित्य संमेलन अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं क्रांतिप्रवण झालेल्या सोलापूर नगरीत आयोजित करण्यात आलेल्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. राज्यस्तरावरील हे संमेलन आदर्शवत करण्याचा यावेळी सर्वांनी निर्धार व्यक्त केला. सोलापूर शहरात येत्या तीन मे रोजी बौद्ध साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी सोलापुरातील शिक्षक सोसायटीमधील वेळुवन बुद्ध विहारात तिसरी नियोजन बैठक भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी भिक्षुणी धम्मचारिणी यांची मंगल उपस्थिती होती. या बैठकीत विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी प्रास्ताविकात संमेलनाची रूपरेषा स्पष्ट केली. यावेळी विचारमंचावर संमेलनाचे कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, कार्यवाह भालचंद्र साखरे, प्राध्यापक वशिष्ठ सोनकांबळे, कार्यकारिणी सदस्य प्राचार्य बुद्धिप्रकाश गायकवाड, कामगार नेते चांगदेव सोनवणे, चित्रकार विठ्ठल मोरे, व्ही ए गायकवाड, सुमित्रा जाधव, धम्मरक्षिता कांबळे आणि प्राध्यापक डॉक्टर एम डी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लेखक अंगद मुके, व्ही डी गायकवाड, अरुण गायकवाड, निवृत्त मुख्याध्यापिका आशा शिवशरण, प्राध्यापिका अहिल्या कांबळे गायकवाड, संयोगिता ओव्हाळ, आगतराव बनसोडे, युवराज भोसले, मारुती बेलभंडारे, प्रकाश शिंदे, अशोक इंगळे, भारत बनसोडे, विनोद जाधव, दिलीप गायकवाड, राज रोकडे, अमर डोळसे आदींनी विविध सूचना केल्या. याप्रसंगी साहित्यिक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच धम्म चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संमेलनासाठी येथील कार्यकर्त्यांनी अपार परिश्रम घेतलेला आहे. स्वागताध्यक्ष म्हणून समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांची निवड अगोदरच जाहीर झालेली आहे, परंतु या सर्व संमेलनाचं भार जे उचलणार आहे ते डॉक्टर सुरेश कोरे, पत्रकार किरण बनसोडे, विजयकुमार गा गायकवाड आणि मला वाटतं साखरे आणि इतर सगळे कार्यकर्ते याच्यामध्ये तनमनधनानं अगदी झटून काम करत आहेत. एक फार मोठा योगायोग सोलापूरच्या दृष्टिकोनातून आहे. गेली दहा वर्षापासून या शहरामध्ये साहित्य चळवळ असून सुद्धा असे उपक्रम घेतले गेले नव्हते. त्या दृष्टिकोनातून आता जे संमेलन होत आहे ते केवळ सोलापूर शहरापुरतं मर्यादित नसून राज्य, महाराष्ट्र राज्य आणि इतरत्र सुद्धा या संमेलनाचा फार मोठा प्रभाव पडणार आहे.